त्यामुळे दोन वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने बॅटिंग झाली, टेस्ट मॅच नाही, वन डे नाही, तर ट्वेंटी ट्वेंटी सारखी जी बॅटिंग झालेली आहे, त्याच्यामुळे हा रिझल्ट आहे. आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये असंच कामगिरी आपण गाठणार आहोत.
नाही, पण अ, मातोश्रीतून जर समजा संदेशाला या चिन्हांना परत फिरा तर परत फिरणार?
या चिन्हांना फिरत करण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करू, या चिन्हांना परत फिरा.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, टीव्ही नाईन मराठी.
अरे यार, का पत्रकार लोक आहे यार.
नाही, जे जे महाराष्ट्राच्या जनतेसाठी
बूम आगे करो.
लोकांना जी अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्या करायचं आहे. एक अभूतपूर्व मॅन्डेट, दोन हजार चौदाला माननीय नरेंद्र मोदी साहेबांची वेव असतानाही जेवढं बहुमत मिळालं नव्हतं त्यापेक्षा मोठं मॅन्डेट या ठिकाणी मिळालेलं आहे. हे मोठं मॅन्डेट नाही तर मोठा विश्वास आहे आणि मोठी जबाबदारी आहे. मला असं वाटतं की या मोठ्या जबाबदारीचं पालन करण्यासाठी त्याच्यावर लोकांना योग्य तो सरकारचे धोरणं, निर्णय आणि जनतेच्या सर्व आशा अपेक्षा पूर्ण करायचं आहे. जे वचनं आम्ही जनतेला दिलेली आहे ते पूर्ण करायचं आहे आणि हे सर्व पूर्ण करून लोकांना विश्वास, लोकांच्या मतदानाला सार्थ करून दाखवायचं आहे. आणि ज्या पद्धतीचा विश्वास आहे त्या पद्धतीचं कामही आम्हाला करायचं आहे. ते आम्ही होऊन जाईल. ते महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सरकार स्थापन करायला एक महिना चार दिवस लागले होते, त्याच्यापेक्षा लवकर जातात. ते रोज यायला पाहिजे त्यांनी इथं विधानसभेत, एक दिवसासाठी येऊन होत नाही. हे कसं आहे की विधान परिषदेचं सदस्यपद वाचवण्यासाठी त्यांना या ठिकाणी कदाचित ते आले असतील. वस्तुस्थिती अशी आहे की ते दर अधिवेशनात एक दिवसासाठी, पण माझी इच्छा आहे की अधिवेशनाच्या डे वनपासून अधिवेशनाच्या शेवटपर्यंत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळे संसदीय आयुधांचा वापर करून त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न एक आक्रमक विरोधी पक्ष म्हणून मांडले पाहिजे.